Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
म्हणजे असा रिझल्ट वाढ होत नव्हती, जागेवर थांबत होते असं. ते मी रोटर मारण्याच्या ह्याच्यात होतो पहिले. लय झालं, तीन ते चार फुटे होते. हां, आता एका एका बेटाला एक पंधरा पा एक दहा दहा बारा फुटवे झाले आता.
हां, बाकीचे फुटे वगैरे किती आता आलेत बाकीचे रूट वगैरे?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी शाहबाज अनवर शेख, शिपा ॲग्रो खुडूस यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ऊसाच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तरी चला आपण शेतकरी बंधूंची ओळख करून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, मी रोहित कांबळे, राहणार खडूस, जिल्हा तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
चालू बरोबर.
सर, आपण ह्या ऊसाची लागण तारीख काय?
पंधरा ऑगस्ट लागण तारीख आहे याची.
पंधरा ऑगस्ट, ओके.
हां,
पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस.
चोवीस शहाऐंशी झिरो बत्तीस.
शहाऐंशी झिरो बत्तीस.
हां, क्षेत्र दीड एकर आहे.
क्षेत्र किती? दीड एकर, ओके.
हां,
सर बोला पुढं.
सर, तर तुम्ही सुरुवात कशी केली, म्हणजे तुम्हाला रासायनिक वापरलं, आपली ओळख कशी झाली, काय
रासायनिक वापरलं मी, पण एक तीन ते चार महिने वापरलं, पण मला काय असं म्हणावा असा रिझल्ट नाही.
किती महिने वापरलं?
पिवळेपणा हे असं जास्त होता,
म्हणजे काय, म्हणजे नक्की प्रॉब्लेम काय आला रासायनिकमुळे तुम्हाला?
म्हणजे असा रिझल्ट वाढ होत नव्हती, जागेवर थांबत होते असं.
वाढ वगैरे.
शेत वर खाली ऊस होता शेतकरी मित्रांनो.
हां, वाढ वगैरे होत नव्हती.
मी पहिल्यांदा आलतो तेव्हा खोडकिड्यानं यांचा निम्मा ऊस गेलता. यांनी रोपं लावलेली, परत रोपं लावल्यानंतर ह्यांनी पाच पाच महिन्यानंतर यांनी आपलं शेड्यूल घेतलं.
सुरुवातीला ज्यावेळेस रोप लागण केली त्यावेळेस अं, भेसळ वगैरे के म्हणजे भरले होते का जमीन?
हो, भरलं होतं की.
भेसळ वगैरे. साधारण खर्च किती केला होता तुम्ही त्याला आतापर्यंत? किती, तीन चार महिन्यात?
खर्च एक पंधरा पंधरा वीस हजार रुपये झाला असेल.
वीस हजार रुपये खर्च झाला होता तुम्हाला.
हो, हां, पण तरी पण काय असा रिझल्ट नव्हता आपल्याला म्हणावा असा.
हा,
ते मी म रोटर मारण्याच्या ह्याच्यात होतो.
रोटरच मारायचा.
हां, आपण हे माझे मित्र सत्तार शेख यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली घेऊन हे रामा ॲग्रोटेकचं वापरलं.
म्हणजे रामा ॲग्रोटेकची तुम्हाला सरांकडनं माहिती भेटली, सत्तर सरांकडनं.
हां, माहिती भेटली आपल्याला त्यांच्याकडून. हे वापरल्यामुळे आपल्याला असा रिझल्ट मिळाला.
बोला.
आज रिझल्ट तुमच्या पुढं आहे.
तर तर सर, आपण पहिला डोस सोडल्यानंतर तुम्हाला कसा बदल वाटला?
मला एका आठवड्यातच रिझल्ट दिसला मला त्याचा.
पहिला डोस काय दिला होता?
पहिला डोस आपण ज्ञानशक्ती मायक्रोन्यूटन रूट मॅजिक दिलता यांना. यांचा आठ दिवसानंतर कॉल आला की सर ऊस बघायला या, की ऊस बघायला आलो की म्हणजे असा अप्रतिम रिझल्ट यांना म्हणजे असा आलता. तर यांनी लगेच दुसरा डोस कधी सोडायचा बघून आपण रेग्युलरमध्ये चार डोस घेतलेले आहेत. पहिले दोन ज्ञानशक्ती मायक्रोन्यूटन रूट मॅजिकचा डोस झालेला आहे. तिसरा डोस आपण Biosamruddhi all in one micronutrient आणि रूट मॅजिकचा डोस दिलेला आहे. आणि मागच्या पंधरा दिवसापूर्वी आपण याला सृष्टीचा डोस दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता बांबूसारखा ऊस आहे. तर ऊसाचे आपण कांड्या मोपूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस, वीस कांड्यापर्यंत ऊस गेलेला आहे शेतकरी.
एक बावीस तेवीस कांड्यावर.
आहे वीस पेक्षा वीस प्लस आहे. बावीस तेवीस कांड्या ऊस आहे.
वीस ते पंचवीस कांड्यापर्यंत शेतकरी मित्रांनो ऊस गेलेला आहे. तर आपण याला सुरुवात आपण आलतो त्यावेळेस दोन ते तीन फुटे होते फक्त.
त्यांना तुम्हाला काय वाटतं म्हणजे आता हे ऊस बघून वगैरे बेट बघून काय वाटतं म्हणजे कसं?
अहो याला काय आता मला वाटत नव्हतं एवढं फुटवे निघतील असं होईल.
हां,
मग आता तुम्हाला शे
मग
किती फुटे होते पहिले?
पहिले लय झालं तीन ते चार फुटवे होते. हा, आता एका एका बेटाला एक पंधरा
हां, बाकीचे फुटे वगैरे किती आता आलेत बाकीचे रूट वगैरे?
ज्ञानशक्ती वापरले,
पा एक दहा दहा बारा फुटवे झाले आता.
ज्ञानशक्ती वापरले
हां,
नॅनो नॅनोशक्ती वापरल्यामुळे रूट मॅजिक.
कुठे निघाले.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, मनगटात बसत नाही असा ऊस आहे, बांबूसारखा ऊस आहे. तर तुम्हाला शेजारी म्हणजे असे बघायला आलते काय, म्हणजे काय म्हणले ऊस बाकीच्यांची
बाकीच्यांची प्रतिक्रिया काय यायला लागली आता तुम्हाला?
बाकी येता विचारतात काय चालू आहे काय नाही काय म्हणजे
शेजाऱ्यांची?
होय. तुम्ही आता जी बाकीची जी रोपं सांगते त्याच्याबद्दल काय सांगसाल?
ते रोप आपलं खाल एक लेवल नव्हते, ते सोडल्यामुळे एक लेवल समजा तुम्ही आता बघा, समजा दाखवा बघा समजा एक एक लेवल समजा झाले.
हां, पूर्ण एकसारखी वाढ झाली.
समजात महत्त्वाचा विषय म्हणजे आपण ह्याच्यात रोपं लावली होती दीड हजार रुपये, दीड ते दोन हजार रुपये रोपं लावली होती, पण ते पूर्ण असे खालवर झाले होते. पण ही रामा ॲग्रोटेकचं सोडल्यामुळं आज पूर्ण एक लेवल समजा ऊस आहे, पूर्ण एक लेवल आहे.
तर शेजारी पाजारी यांना विचारतात की पैलवान आहे पण पैलवान सारखाच ऊस कसा, म्हणजे काय केला काय केला, म्हणजे ह्यांना भरपूर लोक विचारतात काय कशामुळे ऊस आला काय, ह्यांच्यामुळं प्लॉट आपल्याला भरपूर ऊसाचे वाढलेले आहेत.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय मेसेज देताल बाबा, काय तुमच्यासारखी जर अडचण आली तर त्यांनी काय करायचं ते सांगा.
मी पहिल्यापासून त्यांना हे सांगेन की पहिल्यापासून तुम्ही रामा ॲग्रोटेकचं वापरा, शेड्यूल वापरा, रिझल्ट चांगले आहेत. काय डोळ्यापुढं आपले रिझल्ट आहे, त्यामुळे काय बघतात.
नंतर तुमचा आता किती कि- किती पाच चार डोसला किती खर्च झाला साधारण?
चार डोसला माझं साधारण एक आठ ते नऊ हजार रुपये गेलेत माझं.
आणि पहिले लॉसमध्ये म्हणजे का- खर्च केला पण उपयोग झाला नाही असं किती झाले?
ते भरपूर आहे, ते पंधरा वीस हजार रुपये धरून आहेत.
त्याचा काय म्हणजे उपयोग झाला का?
त्याचा नाही उपयोग काय झाला, रासायनचा उपयोग झाला नाही काय, काय असं म्हणावं रिझल्ट नाही त्याचा.
म- म-
तर शेतकरी मित्रांनो, हा झाला पहिला भाग आपला. ह्याच्यानंतर आपण दिवाळीत हार्वेस्टिंग जेव्हा होणार आहे त्या हार्वेस्टिंगच्या वेळेस आपण याची शूटिंग घेऊया आणि किती कांड्यापर्यंत आणि किती ऊस आपल्याला भरतोय. एक रिटर्न हे शंभर टनाच्या वर आपलं टार्गेट आहे या. तर आपण बघूया किती भरतोय काय, शेड्यूल आपण रेग्युलरमध्ये चालू आहे. तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.